काय बाळा, काय बघायला लागलाय तिकडे बैलाला?
अगं आई, तो त्या बापूच्या शेतात पाळी पेरणी करायला ते. अगं आपल्या रानात करून घ्यावं म्हणलं होतं, पण दुधाचं पैका आल्याशिवाय तर कसं करणार ग? आणि दुधाचं बिल 8 दिवस तर अजून येणार नाही म्हणून सांगितले.
काय ते काय आपल्याला नाही म्हणतंय काय? 8 रोजानं द्यायला पैसे. आण बैल आणि घाल पाळी.
हो तात्या, तात्या थांबा थांबा तात्या थांबा.
बर बर बर.
अहो तात्या, माझी बी पेरणी करून द्यायची होती हो, तेवढी जरा पेरणी करून देताल का?
हा, देतो पण पैसे मला रोख द्यावं लागते राव.
तात्या, माझ्याकडे पैसे ना 8 दिवसानंतर येणार आहे तो. ती दुधाचं बिल थोडं तटले हो, तेवढं आले की मग मी तुम्हाला देतो की, मी का नाही म्हणतो होय.
पण माझी बी अडचण असल्यामुळे काम करतो ना.
बरं, ठीक आहे तात्या.
ए बाळा, इकडे इकडे, काय तर ये इकडे. ए बाळका, बी घेऊन ये, तुझं पेरून देतो. तुझं कवा बिल येईल तेव्हा दे, नाही तर देऊ बी नको. चल, काय बिघडत नाही.
देवा कृपा करी.